नमस्कार. इकडे रविराज लग्नाची तयारी करत असतो, मात्र प्रतिमाचं मन नसतं. प्रतिमा ही मनापासून या लग्नाला तयार नसते. तिच्या डोक्यात नुसता सायलीचा विचार चालू असतो. सायलीचं आणि अर्जुनचं लग्न झालं पाहिजे असं तिला वाटत असतं. म्हणून प्रतिमा ही सायलीला भेटायला येते आणि सायली बघते तर खूपच खुश असते. तेव्हा प्रतिमा म्हणते, सायली तू इतकी खुश कशी काय? तेव्हा सायली म्हणते, प्रतिमा आत्या, माझंच माझ्या नवऱ्याशी पुन्हा लग्न होतंय, मग मी खुश असणारच ना. मधुभाऊ देखील तिथेच असतात. मधुभाऊंच्या डोळ्यात पाणी असतं. प्रतिमा म्हणते, मधुभाऊ तुमच्या डोळ्यात पाणी का? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, मग काय करणार, या सायली बाळाला किती वेळा समजावलं तरी ती ऐकत नाही. अहो लहानपणापासून ती अशीच आहे, हट्टी, तिला पाहिजे तेच करणारी. ती जेव्हा मला मंदिराच्या बाहेर तिथे भेटली ना, तेव्हाच मी ओळखलं की हिच्या डोळ्यात चमक आहे, ही नक्कीच काहीतरी करणार आणि ही स्वतःला पाहिजे तेच करणार. अशी छोटीशी फ्रॉक घालून रडत बसलेली सायली मला आठवते. तिच्यासोबत तिचं एक गाठोडं होतं, त्यात तिची बाहुली होती, लॉकेट होतं, तिचा फोटो होता आणि ती नुसती आई बाबा आई बाबा असं म्हणत होती. आता मात्र मधुभाऊ असं म्हणताच लगेच प्रतिमाला भूतकाळ आठवतो आणि प्रतिमा म्हणते, म्हणजे ते लॉकेट हिला अर्जुनने दिलेलं होतं आणि ती तिची बाहुली आणि ती आई बाबा म्हणत होती म्हणजेच आम्हाला. तेव्हा आमचा ॲक्सिडेंट झाला होता, म्हणजे ही घाबरलेली छोटी मुलगी म्हणजेच माझी सायली आहे. आता मात्र प्रतिमाला सायलीच खरी तन्वी असल्याचं सत्य समजलेलं आहे. आता प्रतिमा उठते आणि सायलीला जाऊन मिठी मारते. तेव्हा सायली म्हणते, काय झालं आई आत्या, तू अशी डायरेक्ट मिठी का मारलीस आणि तू रडतेस का? तेव्हा प्रतिमा म्हणते, सायली बाळा, तू सायली नाही तर माझी तन्वी आहेस. तेव्हा लगेच सायली म्हणते, काय? तेव्हा प्रतिमा म्हणते, हो. आता मधुभाऊ म्हणाले तेव्हा मला लगेच आठवलं, मला सगळा भूतकाळ आठवला आहे तन्वी बाळा, तूच आमची तन्वी आहेस. आणि ती परत तिला मिठी मारते. तेव्हा आता सायलीला तर बोनसच मिळाला आहे. आता तिचं अर्जुनशी लग्न होणार आणि तिला तिचे आता खरे आई बाबा मिळणार आहेत, त्यामुळे तिला बोनस मिळाल्यासारखं झालेलं असतं. सायलीसुद्धा खूपच खुश होते आणि प्रतिमाला मिठी मारून म्हणते, आई. आता कुसुम मधुभाऊ देखील खुश होतात. प्रतिमा म्हणते, म्हणजे खऱ्या तन्वीचंच लग्न अर्जुनशी होतंय. आता सायली मी तुला देखील साथ देणार, आता तुझं आणि अर्जुनचंच लग्न होणार. प्रतिमा लगेच फोन करून रविराजला सांगते आणि रविराजला खूपच आनंद होतो. सायली हीच खरी तन्वी असल्यामुळे रविराजला देखील खूप आनंद होतो आणि तो लगेच कुसुमकडे निघून येतो आणि म्हणतो, मला माहीतच होतं, कारण मला दिसत होतं सायलीमध्येच आपले गुण आहेत, सायलीचे संस्कार हे सगळं आपलेच सांगत होते. तेव्हा रविराज जाऊन लगेच सायलीला मिठी मारतो आणि म्हणतो, तन्वी बाळा, म्हणजे प्रिया ही खोटी तन्वी आहे आणि सायली आपली खरी तन्वी आहे. आता या खऱ्या तन्वीचंच मी अर्जुनसोबत लग्न लावून देणार आहे असं रविराज म्हणतो. रविराज म्हणतो, पण आपण आता कसं करायचं? तेव्हा सायली म्हणते, बाबा नका टेन्शन घेऊ, आपण ऐनवेळी प्रियाला किडनॅप करायचं आणि तिथे तिच्या जागी नवरी मुलगी म्हणून मी उभी राहणार आणि माझं आणि अर्जुन सरांचं लग्न होणार. तेव्हा रविराज म्हणतो, मी आत्ताच जातो आणि पूर्णाईंना सांगतो की सायली हीच खरी तन्वी आहे, तिचं आणि अर्जुनचंच लग्न झालं पाहिजे.
तेव्हा सायली म्हणते, नको बाबा, आपण त्यांना सांगितलं तर ती प्रिया काहीतरी दुसरा डाव खेळेल, त्यामुळे आम्ही जो प्लॅन केला आहे तसंच करूया. तेव्हा रविराज म्हणतो, ठीक आहे, आता मी सुद्धा तुला सायली नाही तन्वी बाळा मदत करणार आणि लगेच जाऊन सायलीला मिठी मारतो. प्रतिमा देखील मिठी मारते. सर्वच जण खूप खुश असतात. आता मधुभाऊ देखील सायलीला चांगला आशीर्वाद देतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.